शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लोहगाव गावामध्ये आलो असता अ, भरपूर शेतकरी वर्ग माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे आणि निश्चितच यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. चालू कापूस बाजार भावावरती यांचं काय मत आहे, त्याचबरोबर व्यापारी पण आहे माझ्यासोबत, यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ. एकदा आपण व्यापारी बांधवाकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्कार, नाव शिवनाथ भवर, शेंदुराचा कापूस व्यापारी.
बर बर, कापूस व्यापारी शेंदुर्वाद्याचे शिवनाथ भवर म्हणून. आज कापसाला काय बाजार भाव मिळताना दिसत?
आज सात हजार रुपये घेतलं.
सात हजार रुपये. बर, आजच्याला आवक कस काय?
आवक कमी आहे आता सध्या, माल आहे, पाऊस जास्त पडतोय ना, त्यामुळे माल आणत नाही शेतकरी.
अच्छा, माल आणत नाही. काय सी सी I खरेदीबाबत तुम्हाला काही माहिती?
विषय खरेदी आता होणार आहे, आता एक तारखेनंतर समजा ना आता काय होतंय तर.
हा,
एक तारखेपर्यंत सांगितलं होतं, हा, एक तारखेनंतर कळेल आता काय होतं.
एक तारखेपर्यंत सांगितलं होतं. अच्छा, बर, या बर बर या ठिकाणी काही शेतकरी पण आहे. या भाऊ, या इकडे इकडे या. अं, भाऊ आपलं नाव सांगा.
संतोष भोपळे.
बर, काय ब- यावर्षी जो कापूस भाव आहे, आता सध्या व्यापारी तुमच्या इथं अं, गावात आजूबाजूला पंचक्रोशीत सात हजाराने कापूस खरेदी करीत आहे, तर काय परवडतो का हा भाव?
सात हजार हा परवडत नाही. याचालाच जवळपास पाच साडेपाच हजार रुपये चालले याचाला.
वेचायलाच? अच्छा, आणि ब, ब, काय म्हणते ला लागवडपासून तर बाकी सगळ्या गोष्टीपासून खर्च तर खूप वाढलेला आहे, काय बोलाल?
आता खताची गोणी घ्यायला गेलं तर एकोणीसशे रुपयाला खताची गोणी, दहा सव्वीस, युरिया तीनशे रुपयाला.
बर बर,
मग हे परवडत नाही नाही कापूस बी.
अच्छा, काय तुम्हाला अपेक्षा काय समजा मग कुठपर्यंत कापसाला बाजार भाव मिळावा?
कापसाला कमीत कमी आठ हजार ते साडेआठ हजार रुपये भेटायला पाहिजे.
अच्छा, शासनाचा हमी भाव सी सी आयचा जो आहे का तर तो चांगल्या कापसाला आठ हजार शंभर रुपये आहे, परंतु खरेदी चालू नाही, काय बोलायला याच्यावर?
आता ख- व्यापारी घेऊन राहिले सात हजार दोनशे, कोणी सात हजार घेते. वल्ला कापूस आहे.
हा,
आता काहीचा चांगला कापूस वल्ल्यातच धरल्या जाऊ राहिलाय.
शासनानं खरेदी.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे चाल चांगला कापूस पण वल्ल्यात धरला जाऊ राहिला.
हा, धरल्या जाऊ राहिलाय.
अच्छा, म्हणजे तो एकंदरीतच नुकसान खूप आहे.
नुकसान हे शेतकऱ्याचं खूप.
बरोबर. भाऊ आपलं नाव सांगा एकदा.
साईनाथ शिंदे.
बर, अं, काय तुमच्या इकडे शेतकऱ्याची परिस्थिती काय सर?
शेतकऱ्याची खूप दयनीय अवस्था आहे सध्या आणि शासनाचे धोरण पण चुकीचं आहे, कारण सी सी आयच्या नियमानुसार आठ हजार शंभर रुपये ते दोनशे रुपये भाव आहे शासनाचा.
बर बर, हा, बर, शासनाचा भाव आहे पण अजून खरेदी सुरू नाही झाली त्यात,
खरेदी सुरू नाही झालेली, त्याच्यामुळं व्यापारी तरी कसे घेणार?
व्यापारी तरी कसे घेणार?
हा, आणि एकरी उत्पन्न जे आहे, अडीच ते साडेतीन क्विंटलच्या दरम्यान झालेलं आहे जवळपास.
बर, काय ये हा, अरे बापरे, एकरी उत्पन्न अडीच ते साडेतीन क्विंटलच्या दरम्यान आहे.
हा,
काय तुमचं मागणी काय, म्हणणं काय?
मागणी काय आहे, शासनाने याला आमचं जे अनुदान आहे आता, जे नुकसान भरपाई, ते लवकरात लवकर द्यावी आणि श- खरेदी नियमानुसार चालू करावी.
हा हा हा, बर, शासनाने अनुदान लवकरात लवकर द्या द्यावे आणि खरेदी नियमानुसार शासकीय खरेदी सुरू करावी, सी सी आय कापूस खरेदी केंद्र सुरू करावे, जेणेकरून अ, शेतकऱ्यांना जो हमी भाव आहे तर त्या भावाने तरी कापूस अ, खरेदी अ, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विक्री होईल आणि निश्चितच यातून शेतकऱ्याचा फायदा होईल. असो, चला शेतकरी मित्रांनो, माझं काम आहे अपडेट देणं. या ठिकाणी बाजारभाव सात हजार रुपये चालू आहे, शेतकऱ्यांमध्ये मात्र नाराजी आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सी सी आयची खरेदी लवकरात लवकर सुरू होऊन किमान कापसाला आठ हजाराच्या पुढे भाव मिळावा. भेटूया पुढच्या वेळेस, यावेळेसाठी इतकंच, धन्यवाद.